अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गौरीचे दोरे कसे घ्यायचे आणि गाठी कशा बनवायच्या याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर गौरी विसर्जन करत असताना आपल्याला काय म्हणायचं आहे, याशिवाय विसर्जनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे अशी बरीचशी माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहिलात की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचं एक लाईक जे आहे ते आम्हाला पुढील नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन करत देत असतं. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहून पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही तपासायलाच गौराई जी आहे ती येत असते. तिलाही माहेरचं सुख मिळावं म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदामध्ये केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते आणि अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही जात असते. भाद्रपद महिन्यामध्ये शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं. परंतु गौरीचा सण साजरा करण्याच्या परंपरा ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रांतानुसार काही वेगवेगळ्या ठिकाणी असतात. गौराईला काही ठिकाणी आई समजलं जातं तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे आणि गौरी ही गणपतीची आई म्हणजेच माता आहे. म्हणून काही भागामध्ये या सणाला महालक्ष्मी पूजा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मी यांचीही पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार समुद्र मंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते. एका हाताने अभय मुद्रा, दुसऱ्या हातामध्ये वर मुद्रा म्हणजेच आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातामध्ये बाण आणि चौथ्या हातामध्ये धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले गेलेले आहे. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांना आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून गौरीचे व्रत केले जाते. गौरीच्या पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते, मन देखील प्रसन्न होते. दहा सप्टेंबर रोजी आपण गौरी आवाहन केलेलं आहे आणि ज्येष्ठांना गौरी पूजन सुद्धा हे आपण अकरा सप्टेंबरला केलं आहे. आणि बघा, पूजनाच्या वेळेस गौरीला नैवेद्य हा बाराच्या आतमध्ये आपण दाखवूनच घेतलेला आहे. आणि गौरी विसर्जन जे आहे ते बारा सप्टेंबर रोजी आपण दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत केले जाईल. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही गौराईचे विसर्जन जे आहे ते करू शकता. अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी आणि वैवाहिक जीवन सुखी समृद्धी होण्यासाठी विवाहित महिला ज्येष्ठा गौरीचे हे जे व्रत आहे ते करत असतात. याला गौरी गणपतीचा सण किंवा महालक्ष्मी पूजन असं देखील म्हटलं जातं. गौरीचं विसर्जन कसं करायचं किंवा गाठी कशा घ्यायच्या, दोरे कसे बनवायचे याबद्दल आता आपण संपूर्ण माहिती पाहूया. गौरी विसर्जन करण्याच्या किंवा दोरे घेण्याच्या, गाठी बनवण्याच्या पद्धती ह्या थोड्याफार सारख्याच असतात, परंतु त्यामध्ये थोडेसे बदल हे परंपरेनुसार किंवा त्या त्या प्रांतानुसार हे घडतच असतात. प्रत्येकांचे जे काही नियम आहे, जे काही परंपरा आहे ती थोडीशी वेगळी असते.
त्यामध्ये संपूर्ण साम्य असणे हे शक्य नाही. आणि आज आमच्या भागामध्ये गौराईचे विसर्जन कसं केलं जातं किंवा गाठी कशा घेतल्या जातात याबद्दलची माहिती देण्याचा मी तुम्हाला पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आपापल्या परंपरेनुसार जी गौराई असते तर तिचं विसर्जन केलं जातं. तीन दिवसाची ही माहेरवाशीण आपल्या घरामध्ये आल्यानंतर तीन दिवस कुठे जातात हे समजतच नाही. पहिला दिवस आगमनाच्या तयारीमध्येच निघून जातो आणि दुसरा दिवस गौराईला मोठे कोड कौतुक करत असतो. त्यानंतर गौराईला महानैवेद्य दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी आपण गौराईचे जे विसर्जन आहे ते करत असतो. आमच्याकडे पहिल्या दिवशी गौराईला ह्या ताटामध्ये किंवा धान्यामध्ये बसवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी गौराई ह्या मोठ्या केल्या जातात. आणि ज्या दिवशी आपण गौरी पूजन करतो त्यावेळेस आपण कोणत्याही एका भांड्याने तांदूळ मोजून एखाद्या वाटीमध्ये घालून ते आपण गौराईच्या खाली असे स्टँड खाली ठेवायचे असते. जेव्हा गौराई विसर्जनाचा दिवस येतो म्हणजे दोरे घेण्याचा दिवस येतो त्यावेळेस हे तांदूळ काढायचे असतात. त्यानंतर हे तांदूळ आपण परत त्याच भांड्यामध्ये मोजून घ्यायचे, तर त्यामध्ये हे तांदूळ कमी झालेले आढळतात किंवा वाढलेले दिसतात. यावरून आपलं हे वर्ष कसं जाणार हे समजतं. अशी देखील आमच्याकडे एक परंपरा आहे. विसर्जनाच्या दिवशी हे तांदूळ काढून पुन्हा मोजलेले दिसतात आणि त्यानंतर या तांदळाचा भात केला जातो. त्या भातावरती थोडासा गूळ घालून त्याचा नैवेद्य जो आहे तो बनवला जातो. आणि त्यानंतर हा जो तांदूळ आहे, हा जो भात आहे तो गूळ भात देऊन आपल्या इथं विसर्जनासाठी ज्या महिला आलेल्या असतात, दोरे घेण्यासाठी, गाठी घेण्यासाठी ज्या महिला आलेल्या असतात त्यांना हाच नैवेद्य जो आहे तो प्रसाद म्हणून दिला जातो. आता आपण गाठी कशा बनवायच्या ते पाहूया. तर गाठी बनवण्यासाठी आपल्याला सुती धागा घ्यायचा आहे आणि तो धागा जो आहे तो सुती आपण पाच वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. काही ठिकाणी नऊ वेळा सुद्धा हा गुंडाळून घेतला जातो. तर बघा, नऊ, अकरा, एकवीस असे जे दोरे आहेत ना ते घेतले जातात. आमच्याकडे पाच, एकवीस, अकरा असे कोणते कसेही घेण्याची सुद्धा पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी आम्ही नऊ गा नऊ जे आहेत ते नऊ प्रकारच्या दो दोरे जे आहेत ते घेतलेले आहेत. आप आपापल्या घरामध्ये जर बघा सात व्यक्ती असतील तर सात दोरे घेतले जातात किंवा नऊ व्यक्ती असतील तर नऊ व्यक्ती दोरे घेतले जातात. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या नावाने एक असा जो दोरा आहे तो दोरा घेतला जातो. त्या माध्यमामध्ये ना गाठी बनवल्या जातात. आपल्या घरामध्ये जर पाच व्यक्ती असतील तर एका एका गौराईचे पाच आणि दुसऱ्या गौराईचे पाच असे दहा दोरे बनवले जातात. काही घरांमध्ये काही परंपरांमध्ये जे काही दोरे घेतात त्या व्यक्ती त्या व्यक्तींची संख्या किती आहे त्यांच्यावरून घेतले जातात. तर काही ठिकाणी पाच, सात असे घेतले जातात. आमच्याकडे हे दोरे पाच, सात, अकरा असे घेतले जातात. त्यानंतर या हा जो धागा आहे तर या धाग्याला आपण हळदी कुंकू लावून त्याला रंगीत करून घ्यायचं आहे. आणि नंतर गाठी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर गाठी बनवण्यासाठी पाच झाडाची पालवी घेतली जाते, आघाडा घेतला जातो, दुर्वा घेतल्या जातात, एखादं फूल घेतलं जातं. त्यानंतर यासोबतच मक्याचा तुरा जो असतो तो सुद्धा या ठिकाणी घेतला जातो. त्याचबरोबर तुळशीची पानं घेतली जातात. त्यानंतर विड्याचं साहित्यसुद्धा घेतलं जातं. त्यामध्ये हळकुंड, खारी, खोबऱ्याचा तुकडा घेतला जातो. एका दोऱ्यामध्ये पाच किंवा सात किंवा नऊ गाठी घ्यायच्या आहेत आणि एका दोऱ्यामध्ये मी या बघा या ठिकाणी सात किंवा प्रामुख्याने बघा गाठी घेण्यासाठी लागतं ते म्हणजे खारी, खोबरं, हळकुंड या तीन वस्तू झाल्यानंतर आपण पालवीमध्ये जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते घेऊ शकता. यामध्ये आघाडा, हराळी, आंब्याच्या डहाळी घेतलेल्या असतात, त्यानंतर फुलं असतात, त्यानंतर पाच पालवीसुद्धा तुम्ही एकत्रित करून या ठिकाणी घेऊ शकता आणि तुम्ही त्याची गाठ जी आहे ती बांधू शकता. आणि त्या पद्धतीने तुम्हाला सात, नऊ, आठ अशा ज्या गाठी आहेत ते प्रत्येक दोऱ्याला तुम्हाला हे बांधून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही दहा दोरे घेतले असतील तर दहा दोरे बांधू शकता, पाच घेतले असतील तर पाच बांधू शकता. अगदी सहजपणे ही जी गाठ आहे तर ती बांधू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला एक गाठ ह्या जे दोरे आहेत ते दोरे बांधून घ्यायचे आहेत आणि हा जो धागा आहे तो आपल्याला पुढे खेचत जायचा आहे. म्हणजे ज्याची गाठ बसली जाते तर अशा सोप्या पद्धतीने एक वस्तू घालून झाली की ती गाठ मारायची, त्याच्यानंतर पुन्हा दुसरी एखादी वस्तू आहे ती दोऱ्यामध्ये घेऊन त्याला गाठी मारायची असतात. अशा पद्धतीने ज्या ज्या आपण वस्तू घेतलेल्या आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला सुपामध्ये घेतलेल्या आहेत. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे ते दिसेलच. आणि त्या पद्धतीने प्रत्येक वस्तू ही तुम्हाला त्या दोऱ्यामध्ये घालून गाठी जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे गा ठेव घेतलेल्या गाठी ज्या आहेत त्या तुम्हाला सुपामध्ये ठेवायचा असतो आणि हळदी कुंकवाचा करंडासुद्धा तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा असतो किंवा तुम्ही एका वाटीमध्ये देखील हा करंडा ठेवू शकता, हळदी कुंकू ठेवू शकता. त्यानंतर गौराईला बघा आपल्याला सर्वात अगोदर नैवेद्य दाखवून घ्यायचा असतो. नैवेद्यामध्ये आपण जो भात शिजवला असतो तो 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 भात आहे तो भात घेऊ शकता किंवा या ठिकाणी तुम्ही गौरी विसर्जनाच्या वेळेस गव्हाची खीर बनवू शकता, कानवले बनवू शकता, दहीभात घेऊ शकता किंवा शेवयाची खीरसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. किंवा जे गौराईच्या खाली आपण तांदूळ ठेवलेले असतात ते तांदूळसुद्धा काढून तुम्ही याची खीर जी आहे ते तुम्ही बनवू शकता किंवा भात बनवू शकता. तर त्या भातामध्ये तुम्हाला किसलेला गूळ टाकून ते जो भात आहे तो नैवेद्य म्हणून आपल्याला गौराईला दाखवायचा आहे. आणि गौरी पूजनाच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवला असेलच किंवा सोळा प्रकारचे विविध नैवेद्य म्हणजे भाज्यांचा नैवेद्य दाखवला असेल, वेगवेगळ्या मिठाई दाखवल्या असतील किंवा बघा प्रत्येक सोहळ्यामध्ये बघा आपण दिवाळीला जसा फराळ असतो तसा फराळ देखील गौराईला आपण साजरा करत असतो, दाखवत असतो. त्यानंतर जो नैवेद्य आहे भाताचा तो नैवेद्य गुळ भाताचा नैवेद्य गौराईला दाखवून त्यानंतर आपण नैवेद्य जो आहे तो गणपतीपुढे ठेवलेला असतो. आणि काही बघा ठिकाणी मी सांगितलं की तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवायचा भात बनवला जातो, तर या ठिकाणी तुम्ही शेवायचा भातसुद्धा बनवून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा ज्या ठिकाणी गाठी आहेत ना त्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू ठेवायचा आहे आणि सर्व तुम्हाला गौराईच्या पुढे ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाच किंवा सात सुवासिनींना बोलवायचं आहे विसर्जनासाठी. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी मुख्य स्त्री आहे, कुलस्त्री आहे, तर त्या कुलस्त्रीने ह्या ज्या गाठी आहेत त्या आपल्या ओटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि घरातील मुख्य स्त्रीने गौरीसमोर बसायचं आहे. आणि ज्या येणाऱ्या सुवासिनी आहेत तर त्या येणाऱ्या सुवासिनीने त्या मुख्य स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या गाठी आहेत तर त्या तिच्या ओटीमध्ये घालायच्या आहेत. तर लक्षात ठेवायचे आहे की गाठी या ओटीमध्येच घालायच्या आहेत, पदरामध्ये घ्यायच्या नाहीत. कारण की जेव्हा संक्रांतीचे वेढे घेतले जातात तर ते पदरामध्ये घेतले जातात आणि गौरीच्या ज्या गाठी आहेत तर त्या आपण ओटीमध्येच घेतल्या पाहिजेत. तर त्यामध्ये ओटीमध्येच आपल्याला ह्या ज्या गाठी आहेत ना त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आलेल्या सुवासिनींना एका एका सुवासिनीने ह्या ज्या काही गाठी आहेत तर त्या एक एक करून पदरामध्ये घालू शकतात. म्हणजे एक एक सुवासिनी एक एक गाठी घालू शकते किंवा ज्या आलेल्या पाच, सहा किंवा सात सुवासिनी आहेत ह्या सगळ्या गाठी घालून तिच्या हाताला एका स्त्रीने ह्या सगळ्या गाठी घालून उरलेल्या स्त्रीने तिच्या हाताला हात लावून उभं राहिलं तरी सुद्धा चालतं. तर अशा ज्या गाठी आहेत त्या आपल्याला ओटीमध्ये घालायच्या आहेत आणि ओटी घेत असताना आलेल्या सुवासिनींनी त्यांना विचारायचं आहे की काय घेता, तेव्हा गाठी घेणाऱ्या स्त्रीने सांगायचं आहे की राजलक्ष्मी. त्यानंतर तेव्हा त्यांनी सांगायचं आहे की कोणाची. प्रत्येक भागानुसार वेगवेगळा उखाणा घेण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर अशा पद्धतीने उखाणा घ्यायचा आहे आणि आणि उखाणा घेतल्यानंतर आपण हे जे दोरे घेतलेले आहेत, गाठी घेतलेल्या आहेत, त्या स्त्रीने प घरातील देवांच्या पाया पडायच्या आहे. त्यानंतर तुळशीच्या पाया पडायच्या आहेत. त्यानंतर मालकाच्या पाया पडायच्या आहेत, म्हणजेच मिस्टरांच्या पाया पडायच्या आहे. आणि त्यानंतर घरामध्ये जी काही वडीलधारी लोकं असतील तर त्या लोकांच्यासुद्धा पाया पडायच्या आहे. आणि पाया पडून झाल्यानंतर ज्या गाठी आहेत त्या गाठी घेऊन, ओटीमधल्या गाठी घेऊन तसेच गौरीसमोर यायचं आहे. आणि गौरीसमोर आल्यानंतर गौरीच्या डोक्यावरती ह्या ज्या गाठी आहेत तर त्या गाठी तुम्हाला ठेवायच्या आहेत. म्हणजे आपले जे ऋण आहेत, आपले जे कष्ट आहेत तर ते आपण देवाला देत आहोत. गौरी ते महालक्ष्मी आहे आणि ते सगळ्यांचं दुःख स्वतःच्या डोक्यावर घेत असते. हा सगळा जो भार आहे तर ती स्वतःच्या डोक्यावर घेत असते आणि आपल्याला ती सुखी करत असते, असा त्यामागचा अर्थ आहे. त्यानंतर गौरीचं विसर्जन करायचं असतं. गाठी दिल्यानंतरच गौरीचं विसर्जन करायचं असतं. अगोदर आपल्याला विसर्जन करायचं नाही. अगोदर नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं आहे आणि आपण गाठी डोक्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर गौराईला तुम्हाला विसर्जन करायचं आहे. विसर्जन करण्यासाठी मुखवटा मुखवटा जो असतो तो गौराईचा थोडासा हलवायचा असतो. अशा प्रकारे आपण गौराईच्या आजच्या व्हिडिओमध्ये गाठी कशा घ्यायच्या, दोरे कसे घ्यायचे याची पारंपरिक पद्धत सांगितलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा स आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.